सुयश टेलरिंग इन्स्टिट्यूट संस्थेच्या 32व्या वर्धापन दिनानिमित्त प्रमाणपत्र वितरणासह विविध उपक्रमांचे आयोजन. वर्धापन दिनी मान्यवरांची उपस्थिती. सातारा कृष्णानगर येथील सुयश टेलरिंग इन्स्टिट्यूट या संस्थेचा 32वा वर्धापन दिन नुकताच अपूर्व उत्साहात संपन्न झाला. यावेळी नारायण बिचुकले सर, समाज कल्याण विभागाचे उपायुक्त उमेश घुले सर, किरण पोद्दार यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी संस्थेच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सुयश टेलरिंग इन्स्टिट्यूट ही संस्था ड्रेस डिझाईन कोर्सचा अभ्यासक्रम शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत लोकविकास केंद्र यांच्या मान्यतेनुसार चालवत आहे. या संस्थेमधील ड्रेस डिझाईन कोर्सचे जे विद्यार्थी मागील वर्षी परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत, त्या विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यावेळी नारायण बिचुकले यांनी संस्थेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, सध्या व्यावसायिक शिक्षणाची गरज असून विद्यार्थ्यांना व्यावसायिक बनवण्यासाठी सुयश टेलरिंग इन्स्टिट्यूट ही संस्था अत्यंत उल्लेखनीय कामकाज करत आहे. यावेळी उमेश घुले यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी सुयश टेलरिंग इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेऊन आपले करिअर उत्तम घडवावे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी वर्धापन दिनी आजी माजी विद्यार्थी, पालक तसेच नागरिक उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.